नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघवने मधूसमोर आता सिंधूच्या लग्नाची साडी आपल्या हातात धरलेली असते आणि त्याच वेळेस आता राघवला आपण त्या साडीमध्ये सिंधूसोबत कसे लग्न लावले आणि सिंधूच्या गळ्यात कशी वरमाला घातली हे सगळं आता राघवला आठवतं. त्या साडीमध्ये राघव आणि सिंधू अंतरपाट धरून एकमेकांसमोर उभे असताना कसे सर्वांनी आता सिंधूच्या त्या साडीवरती अक्षता टाकल्या हे सगळं आता राघवला आठवत असतं आणि ते सगळं आठवून राघव ती साडी आता खाली ठेवतो आणि त्यानंतर आता मधुनी दिलेली मॅच बॉक्स उघडून आता राघव काडी बाहेर काढतो आणि मॅच बॉक्सला ती काडी पेटवतो. आता राघव मधू आणि सिंधू दोघींकडेही बघत असतो आणि काडी ओढताच आता राघव विचार करतो की ही साडी देवा सिंधूच्या लग्नाची आहे, तेव्हा प्लीज तू काही असा काही चमत्कार कर की माझ्याकडून ही साडी तू जाळू देऊ नकोस, कारण ही साडी सिंधूच्या लग्नाची आहे आणि ती आमच्या प्रेमाचं प्रतीक आहे. असा आता त्या जळत्या काडीकडे बघून राघव विचार करत असतो. देवा प्लीज काहीतरी चमत्कार करून तू आमची मदत कर अशी राघव बोलताच आता सोसाट्याचा वारा सुटून आता ती खाली असलेली साडी वाऱ्याने उडत उडत वर हवेत जाते आणि आता वाऱ्याने उडत ती साडी सिंधूच्या खांद्यावरती येते. तेव्हा तो चमत्कार बघून मधुसकट राघव सुद्धा आता सिंधूकडे बघत असतो आणि मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सिंधूच्या लग्नाची ती साडी सिंधूच्या अंगावरती पडलेली असते आणि त्या सिंधूच्या साडीकडे आणि सिंधूकडे बघत राघव खुश होतो आणि मनातले मनात म्हणतो की thank you देवा, मला माहिती आहे हा चमत्कार तूच केला आहेस. तर आता सिंधूसुद्धा अवाक होऊन राघवकडे बघत असते. तेव्हा आता तो सगळा प्रकार बघून मधूला खूप राग येतो आणि रागाने मधू सिंधूसमोर येते आणि सिंधूच्या अंगावरील ती साडी ओढू लागते. तेव्हा आता मधूचा हात धरत सिंधू आता एकटक नजरेने मधूकडे रागाने बघू लागते आणि म्हणते की मधू आता नाही, आता तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि त्याची फळे भोगायला तू तयार राहा मधू, असे रागाने सिंधूने आता मधूला म्हटलेले असते. सिंधू म्हणते की म्हणतात ना देवतारी त्याला कोण मारी, तेव्हा आता मधू तू हरलीयेस आणि तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि ही तर तुझ्यासाठी फक्त वॉर्निंग बेल होती मधू. त्यावेळेस आता सिंधू म्हणते की आता तरी सावध हो मधू आणि एक गोष्ट तू लक्षात ठेव, मला आणि राघवला तू कधीच वेगळे करू शकत नाहीस, असे म्हणत आता सिंधू ही मधूचा हात झिडकारते. तेव्हा आता मधू म्हणते की एवढ्या लवकर मी हार मानलेली नाहीये सिंधू, आता बघ मी काय करते ते. आणि मधू राघवकडे बघते आणि आता मधू ही राघवकडे बघत राघव समोर येते आणि म्हणते की राघव, मला वाटतंय की आता आपल्या नात्यांबद्दल आपण घरच्यांना सांगायला हवं. तेव्हा आता राघव म्हणतो की मी सुद्धा त्याचाच विचार केला आहे मधू, आणि तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. खरंच आता आपल्या नात्यांबद्दल आपण घरच्यांना सांगायलाच हवं. ते ऐकून मधू खूप खुश झालेली असते. राघव म्हणतो की उद्याच आपण घरच्यांना सगळं सांगू. तर हसतच मधू म्हणते की मला खात्री आहे राघव, घरचे आपलं नातं नक्की स्वीकारतील आणि मग तुला आणि मला कोणीच वेगळं करू शकत नाही. ते ऐकून आता राघव सिंधूकडे बघतो आणि मधूला म्हणतो खरंय मधू तुझं. तेव्हा मधूसुद्धा आता सिंधूकडे बघू लागते आणि मधूकडे बघत सिंधूसुद्धा आता राघवला खुणावते आणि पटकन आता सिंधू तिच्या अंगावर पडलेल्या त्या साडीकडे मायेचा हात फिरवत तिच्याकडे बघतच राहते. आणि आता सिंधू ती साडी घेऊन आता हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसलेली असते. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यासमोर मधूने केलेल्या त्या सगळ्या गोष्टी येतात. आता मधूने राघवला म्हटलेले असते की राघव, जोपर्यंत सिंधूच्या या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आहे, म्हणजे आपल्या डोळ्यासमोर आहे, तोपर्यंत सिंधू काही आपल्या मनातून जाणार नाही आणि तिच्या या गोष्टी बघून आपल्याला ती कायम आठवतच राहणार. तेव्हा आता मला या गोष्टी डोळ्यासमोर नको हे, असे म्हणत आता आपल्या त्या सगळ्या गोष्टी म्हणजे साडी, फोटोज, त्या जुन्या आठवणी आता पेटवायला मधू कशी निघाली होती आणि राघवला कशी मॅच बॉक्स देऊन त्या सगळ्या गोष्टी जाळून टाकायला सांगत होती हे आता सिंधूला आठवते. आणि राघवने आता काठी ओढताच ती साडी पेटवायला लागताच आता सारी साडी कशी वाऱ्याने उडून आपल्या अंगावर आली हे आता सिंधूला आठवते. त्यानंतर मधू म्हटलेली असते की राघव, मला वाटतंय की आता आपण आपल्या नात्यांबद्दल घरच्यांना सांगायलाच हवं. हे सगळं बोलणं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊन गरगर फिरू लागते. आणि आता राघवसुद्धा मधू आणि त्याचे नाते घरच्यांसमोर आणायला तयार झालेला असतो. आणि त्या सगळ्या गोष्टी आठवून आता ती साडी घेऊन सिंधू ही खाली बसलेली असते आणि तेवढ्यात राघव हा बेडरूममध्ये सिंधूकडे येतो. सिंधूकडे बघत राघव आता दरवाजा बंद करून सिंधू शेजारी बसतो आणि सिंधूकडे बघत राघव आता सिंधूची माफी मागतो. तर सिंधू म्हणते की तुम्ही कशाला सॉरी मागताय? तेव्हा आता राघव म्हणतो की बाहेर जे काही झालं आणि त्यामुळे तुला जो काही त्रास झाला ना त्याबद्दल सॉरी सिंधू. राघव म्हणतो की खरं सांगू का सिंधू, त्याच वेळेस मला मधूचा एवढा राग आला होता आणि त्याच वेळेस मी सगळं खरं सांगावं असं मला वाटत होतं. खूप मुश्किलीने मी स्वतःचा राग कंट्रोल केला असे आता राघव सिंधूला बोलता सिंधू म्हणते की बरं झालं राघव तुम्ही काही म्हटले नाही. सिंधू म्हणते की बघा ना राघव, एवढीच आपल्या प्रेमाची लग्नाची साडी मी जपून ठेवली होती आणि मधू ती सुद्धा जाळायला निघाली होती. तेव्हा आता राघव म्हणतो की काय झालं, देवाच्या काठीला आवाज नसतो ते म्हणतात ना, ते खरं आहे असे राघव सिंधूला बोलतो. आणि आज त्याचा प्रत्यक्ष आपण अनुभव घेतला असे राघव सिंधूला बोलताच सिंधू म्हणते की मधू आपली कोणतीही वस्तू जाळू शकली नाही आणि काहीच करू शकली नाही राघव. तेव्हा आता त्या साडीकडे बघत सिंधू म्हणते की ही साडी फक्त आपल्या लग्नाचीच नाहीये राघव, इथल्या प्रत्येक गोष्टींच्या तिची आठवण या साडीमध्ये आपल्या समोर आहे.
आणि त्या प्रेमाच्या एकेका आठवणीने आपण आपलं कुटुंब उभा केलंय असे आता सिंधू राघवला समजावत असते. राघव म्हणतो की सिंधू तुझं खरं आहे, इथली प्रत्येक वस्तू आपल्या प्रेमाची साक्षीदार आहे. राघव म्हणतो की सिंधू आता तर मला जाम कंटाळा यायला लागला आहे, माझं त्या मधूवर प्रेम आहे असा विश्वास त्या मधूला दाखवण्यासाठी काय काय करावं लागतंय राघव, असे सिंधूला बोलतो. आणि त्या त्या वेळेस मी स्वतःच्या इमोशन्सवर कंट्रोलसुद्धा ठेवू शकत नाही सिंधू. आज त्या साडीला किंवा कुठल्याही तुझ्या वस्तूला जर काही जरी झालं असतं ना तर आयुष्यभर त्याचं खापर माझ्या डोक्यावर फुटलं गेलं असतं आणि माझ्या समोर असतं, कधीच मला ते माझ्या ध्यानातून गेलं नसतं असे राघव आता सिंधूला सांगतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव अगदी तशीच वेळ आली असती ना आणि आपल्या आठवणींना जरी कायमचं आपल्यापासून दूर जाण्याची सुद्धा वेळ आली असती तरीसुद्धा मी ते स्वीकारलं असतं राघव, असे आता सिंधू राघवला बोलते. तेव्हा आता राघव म्हणतो की काय बोलते सिंधू तू, तर सिंधू म्हणते की बरोबर आहे ना राघव, विचार करा आपण हे सगळं कशासाठी करतो, आपल्या कुटुंबासाठी करतो, आपल्या मुलांसाठी करतो. सिंधू म्हणते की आपण मधुला धडा शिकवण्यासाठी हे सगळं करतो आणि त्या जुन्या गोष्टी देखील आपल्याला वाचवता आल्या नसत्या ना तरीसुद्धा चाललं असतं, त्या जुन्या आठवणी पुसल्या असत्या तरी चाललं असतं, पण आपण नवीन आठवणी तर पुन्हा तयार करू शकलो असतो ना राघव, असे सिंधू आता राघवला समजावते. आणि असे म्हणत सिंधू पटकन आता प्रेमाने राघवला मिठी मारते. तेव्हा आता सिंधूला मिठीत घेत राघव म्हणतो की आज देवाने पुन्हा एकदा आपल्याला वाचवलं आणि आपल्या सगळ्या प्रेमाच्या जुन्या आठवणी आपल्याबरोबर सेफ आहेत. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्या मधूच्या पापाचा आता घडत घडा भरत आलाय राघव आणि आता लवकरच तिचं सगळं सत्य आपण घरच्यांच्या समोर आणू. तेव्हा आता राघव म्हणतो की किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला तरी सत्याचा नेहमीच विजय होतो सिंधू. राघव म्हणतो की सिंधू आपली बाजू सत्याची आहे आणि म्हणूनच आपला विजय नक्की आहे सिंधू, असे म्हणत राघव सिंधूकडे बघतो. आणि आता तेवढ्यात राघवचे लक्ष दरवाजाकडे जाते तर दरवाजाच्या पडद्यावर आता बाहेर कुणीतरी असल्याची सावली ही राघवला दिसते. तेव्हा आता राघवकडे बघत सिंधू म्हणते की काय झालं, तर आता राघव त्या सावलीकडे बघत असतो. तेव्हा आता राघव म्हणतो की दरवाजावर मी कुणाची तरी सावली बघितली. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव मला तर काही नाही दिसलं, तुम्हाला भास झाला का? तर राघव म्हणतो की नाही सिंधू. राघव म्हणतो की नक्कीच कोणीतरी होतं आणि थांब मी चेक करतो, असे म्हणत राघव दबक्या पावलांनी दरवाजासमोर जातो आणि खडकन दरवाजा उघडतो. तेव्हा आता राघव बाहेर बघू लागतो, पण आता दरवाजात कोणीही नसतं. तेव्हा राघव पुन्हा दरवाजा बंद करून आता सिंधूकडे येतो आणि दरवाजा बंद करत राघव सिंधूला म्हणतो की कोणीच नाहीये. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुम्ही घाबरलात का राघव? अहो राघव आता आपण ध्येयाच्या अगदी जवळ आलोय बरं का. सिंधू म्हणते की आता आपण केलेली एक चूक सुद्धा आपल्याला खूप महागात पडू शकते राघव. तेव्हा आता सिंधू म्हणते की इथपर्यंत येऊन मला हरायचं नाहीये राघव आता. तर राघव म्हणतो की काळजी करू नको सिंधू, काहीही होणार नाही आणि आपण जसं ठरवलं ना तसंच होईल. आपण हरणार नाही सिंधू, आणि तू बघितलं ना आपल्या डोक्यावर देवाचा हात आहे. आणि आता तेवढ्यात एक भयानक घटना घडलेली असते आणि काकू ही आता दरवाजात येऊन राघव आणि सिंधूचे बोलणे ऐकते आणि काकूला मोठा धक्का बसलेला असतो. प- पटकन आता काकू ही मधूच्या बेडरूममध्ये येते आणि मधूसमोर येत म्हणते की राणी, मला तुला तुझ्याजवळ काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा आता मधू म्हणते की बोला ना काकू. तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की हे बघ राणी, सिंधूचा खून कृष्णाने केला हे तुला कसं कळलं? तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की काकू अचानक तुम्ही असा प्रश्न का विचारला? तेव्हा आता काकू म्हणते की अगं तिचं वागणं बघितलं ना मला सिंधूची आठवण येते आणि ती सिंधूच आहे असं वाटतं. तेव्हा आता काकू म्हणते की तू रेश्मा आणि रिषभच्या बाबतीत बघितलं का, प्रत्येक निर्णय ती सिंधूसारखीच घेती आणि तसंच होतंय. तेव्हा आता हसतच मधू म्हणते की काकू कुठल्याही गोष्टीचा संबंध तुम्ही कुठेही लावू नका, तो एक इन्सिडन्ट होता. मधू म्हणते की काकू तुम्ही बघा ना, सिंधू आणि कृष्णा दोघींमध्ये काही साम्य नाहीये. तेव्हा आता मधू म्हणते की आपली सिंधू एकदमच सिस्टमॅटिक होती आणि ही कृष्णा बघा ना, आपली सिंधू डॉक्टर होती आणि ही कृष्णा चोर आहे, चोर काकू. आणि आता बघा ना दोघींमध्ये कोणतंही साम्य नाही आहे. आणि मला काय वाटतंय, तुमचा डाऊट तुम्हाला डाऊट येण्यासाठी ती मुद्दाम तुमच्यासमोर सिंधूसारखी वागली असेल काकू. तेव्हा आता वर बघत काकू म्हणते की विनायका, या घरात काय चाललं ना काहीच कळत नाहीये मला. तेव्हा आता काकू म्हणते की विनायका तूच आता यातून काहीतरी मार्ग दाखव रे बाबा. तेव्हा आता मधू म्हणते की काकू राघव त्या कृष्णाच्या विरोधात पुरावे गोळा करतोय आणि एकदा का तिच्या विरोधात पुरावा मिळाला ना मग आपण तिची लवकरच या घरातून हकालपट्टी करू. काकू तुम्ही काही काळजी करू नका. मधू म्हणते की एकदा का तिनेच सिंधूचा खून केला याचा पुरावा आपल्या हाती लागला की लगेचच कृष्णाला हे घर सोडून जावं लागेल. इकडे आता राघव हा त्याच्या बेडरूममध्ये एकटाच विचार करत असतो आणि म्हणतो की दरवाजाजवळ कोण आलं असेल, मधू तर आली नसेल ना आणि तिनं तर सगळं ऐकलं नसेल ना. तेवढ्यात राघव विचार करत असताना मधू ही पाण्याचा ग्लास घेऊन आता राघवकडे येते. तेव्हा राघव म्हणतो की तू का आलीस मधू इकडे? तर मधू म्हणते की राघव अरे तू जेवायला आला नाहीस. तर राघव म्हणतो की मी येणारच होतो. मधू म्हणते की अरे राघव मला माहिती आहे तू कामात बिझी असशील, तुझ्याकडे वेळच नसेल म्हणून मीच तुझ्यासाठी जेवण घेऊन आले. तेव्हा आता राघव आता मधूकडे बघतो आणि विचार करतो की हिने आमचं बोलणं ऐकलं की नाही चोरून, ते आता बघण्याची आणि सिद्ध करण्याची हीच एक वेळ आहे. आणि आता राघव म्हणतो की बरं दे इकडे. आणि राघव ते जेवण आता टेबलवर ठेवतो आणि पुन्हा मधूकडे येत मधूच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की मधू तुला किती काळजी आहे ग माझी. तेव्हा आता मधू म्हणते की तो माझा अधिकार आहे, आहे ना राघव, असे आता मधू राघवकडे बघत बोलते.
तेव्हा आता मधू म्हणते की आहे ना अधिकार राघव, कारण मागे मी एकदा तुझ्यासाठी जेवण घेऊन आले होते तेव्हा तू मला बाहेर काढलं होतंस. मधू म्हणते की तो एक दिवस आहे आणि आजचा एक दिवस. तेव्हा आता राघव मधूकडे बघतो आणि मधूला समजावत म्हणतो की मधू, त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती ग. तेव्हा आता राघव म्हणतो की जाऊ दे ना मधू, का उगाच त्या गोष्टीची आठवण काढायची. आणि एका अर्थाने मधू बरंच झालं बरं का तू मला जेवण घेऊन आलीस ते. राघव म्हणतो की आट ॲटलिस्ट त्या निमित्ताने आपल्याला एकमेकांबरोबर टाईम तरी स्पेंड करता येईल. तेव्हा आता काळजी करत मधू म्हणते की राघव, एकमेकांसोबत टाईम स्पेंड करण्यासाठी असं किती दिवस आपल्याला वाट बघावी लागणार आहे आणि किती दिवस असा टाईम शोधून काढावा लागणार आहे. तेव्हा आता विचार करत राघव म्हणतो की एकदम बरोबर बोलतेस मधू, you R right, आणि चल माझ्यासोबत. तर मधू म्हणते की कुठे राघव? तर राघव म्हणतो की चल आत्ताच्या आत्ता आपण घरच्यांना सगळं सांगून टाकू आणि आत्तापासूनच मग आपण घरच्यांना सांगून एकत्र राहायला सुरुवात करू मधू. तर मधू म्हणते की पण ते ऐकतील का आणि ते समजून घेतील का? तेव्हा आता राघव म्हणतो की का नाही समजून घेणार मधू. तर ते ऐकून आता मधू खूप खुश होते आणि प्रेमाने राघवकडे बघत हसू लागते. राघव म्हणतो की मधू, माझ्यापेक्षा घरच्यांना तू जास्त ओळखतेस आणि घरच्यांचे तू सगळ्यांची फेवरेट आहेस. मधू आता आणखी खुश झालेली असते. तेव्हा आता राघव म्हणतो की घरचे नक्कीच तुला सपोर्ट करतील मधू, तेव्हा चल आपण आत्ताच्या आत्ता सांगू. असे म्हणत आता राघव मधूचा हात धरून मधूला घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यात मधू राघवला थांबवत म्हणते की राघव आत्ता नको, आपण उद्या सकाळी घरच्यांना सांगू. तेव्हा राघव म्हणतो की ठीक आहे मधू, ओके. तर आता मधू म्हणते की जेवून घे राघव, आणि हसतच मधू खुश होऊन तेथून निघून जाते. आणि आता पटकन इकडे राघव गुपचूप आता सिंधूच्या बेडरूममध्ये येऊन दरवाजा लॉक करतो. सिंधू आता कपड्यांच्या घड्या घालत असते. तर सिंधू आता राघवला बघते आणि म्हणते की राघव काय करताय तुम्ही, कुणी बघितलं तर? तेव्हा आता राघव म्हणतो की हळू बोल सिंधू, कुणी बघणार नाही, मी दरवाजा नॉक करून घेतलाय. राघव म्हणतो की मला एक गोष्ट तुझ्यासोबत शेअर करायची होती सिंधू, म्हणून मला यावं लागलंय. आणि आपण जी शॅडो दरवाजावर बघितली होती ना, ती शॅडो मधूची नव्हती. तेव्हा आता लगेचच इकडे तिकडे विचार करत सिंधू म्हणते की एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का राघव, ती सावली मधूची नव्हती तर मग घरातल्या कुणाची होती, दुसरी कुणाची होती? म्हणजे घरातल्या दुसऱ्या कुणीतरी आपलं बोलणं ऐकलंय राघव. सिंधू म्हणते की ऋतुजा काकू किंवा रेश्माने जर हे बोलणं ऐकलं असेल ना तर खूप मोठं अनर्थ होईल राघव, कारण त्यांच्या पोटात काहीच राहत नाही बरं का राघव. तेव्हा राघव म्हणतो की बरोबर आहे सिंधू तुझं. तेव्हा आता राघव सिंधूला समजावतो आणि म्हणतो की सिंधू तू काही काळजी करू नकोस, घरातल्या जर कुणी ऐकलं असेल तर ते कुणी ऐकलं हे मी शोधून काढेलच. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, पण आपलं बोलणं कुणी ऐकलं नाही, लवकरात लवकर आपल्याला शोधून काढायला हवं. राघव म्हणतो की सिंधू, तू काही काळजी करू नकोस, लवकरच आपल्याला सत्य कळेल. राघव म्हणतो की सिंधू, हे बघ, तू आजपर्यंत एकटीनेच फक्त टेन्शन घेतलंय, पण आता तू काळजी करू नकोस, मी सुद्धा तुझ्यासोबत आहे. राघव म्हणतो की इथून पुढे सिंधू, तू तुझं सगळं टेन्शन माझ्यावरती टाक, मी सगळं हँडल करतो, पण तू टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आता राघवचे आपल्यावरचे प्रेम बघून सिंधू प्रेमाने राघवकडे बघत खुश होते. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, एक मिनिट तुमचा हात दाखवा. तेव्हा राघव म्हणतो की कशाला सिंधू? तर सिंधू म्हणते की दाखवा ना राघव. आणि आता सिंधू राघवचे दोन्ही हात आता एकमेकांना लावते आणि त्या तळ हातावरील राघवच्या रेषा बघून म्हणते की ही बघा राघव, चंद्रकोर तयार झाली, त्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का तुम्हाला? तर आता राघव म्हणतो की काय? तर सिंधू म्हणते की ही चंद्रकोर तयार झाली त्याचा अर्थ तुमच्यापेक्षा माझं तुमच्यावरती जास्त प्रेम आहे राघव. तेव्हा राघव म्हणतो की शक्यच नाही सिंधू. तेव्हा आता राघव म्हणतो की तुझा हात दाखव सिंधू. आणि राघवसुद्धा आता सिंधूचे दोन्ही तळहात आता एकमेकांना टच करतो. तेव्हा ते बघून आता सिंधू म्हणते की बघितलं का राघव, माझी चंद्रकोर तुमच्या इतकी स्पष्ट नाहीये राघव. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तुझी लाईफलाईन बघ ना, माझ्या लाईफलाईनपेक्षा किती मोठी आहे. तर सिंधू राघवकडे बघत हसू लागते. तेव्हा आता राघवकडे बघत सिंधू म्हणते की राघव, माझी खरी लाईफलाईन तर तुम्ही आहात आता, आणि माझ्या प्रत्येक रेषेचा संबंध तुमच्याशी जोडला गेलाय, मला कोणीच तुमच्यापासून लांब करू शकत नाही, असे आता सिंधू राघवला बोलते. आणि तेवढ्यात दरवाजावरती टकटक असा आवाज येतो. तर आता राघव सिंधूला गप्प बसण्यासाठी सांगतो आणि मी दरवाजा उघडतो असे खुणावून राघव आता हळूच दरवाजाजवळ येतो आणि पटकन दरवाजा उघडतो. तेव्हा आता काकू ही दरवाजात आलेली असते आणि आता मोठे डोळे करून काकू ही राघव आणि सिंधूकडे बघत असते. तेव्हा आता पुढे येत काकू म्हणते की राघव, ही मुलगी चोर आहे, तुला किती वेळा आता आठवण करून द्यायची. तेव्हा आता राघव म्हणतो की काकूला कळलं तर नसेल ना, असा विचार करतून आता राघव काकूकडे बघू लागतो. तेव्हा आता कृष्णा स्टाईलने सिंधू म्हणते की आपण काय म्हणतो. तेव्हा आता बोट करत काकू म्हणते की मी माझ्या पुतण्याशी बोलते. काकू म्हणते की तू राघवला स्वतःच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करू नकोस, तुला खूप महागात पडेल, कारण त्याची काकू अजून जिवंत आहे कृष्णा, आणि तुला तुझा डाव कधीच यशस्वी करता येणार नाही मी जिवंत असताना, असे काकू आता सिंधूला बोलते. काकू म्हणते की आत्तापर्यंत गप्प राहून मी तुझं सगळं सहन केलं, पण आत्ता यापुढे ते सहनही करणार नाही, कळलं का तुला? तेव्हा आता काकू म्हणते की आता तुझं खूप अति होतंय आणि तुझं ना आता बघ मी काय करते ते, असे म्हणत रागाने काकू तेथून जाऊ लागते. तर तेवढ्यात आता राघव काकू असे म्हणत आता काकूला थांबवतो आणि आता पटकन पुन्हा काकूला धरून राघव आतमध्ये घेऊन येतो आणि दरवाजा बंद करून राघव आता काकूला म्हणतो की काकू, तू प्लीज शांत हो आणि मी काय सांगतो ना ते ऐकून घे. तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू, तुम्ही एकदा ऐकून तर घ्या ना. तेव्हा आता लगेचच काकू ही सिंधू समोर येते आणि जोराने आता सिंधूला मारण्यासाठी हात उचलत म्हणते की मला काकू म्हणण्याची तुझी हिंमत कशी झाली ग? तेव्हा आता पुन्हा राघव काकूचा हात धरतो आणि हळू आवाजात काकूला म्हणतो की काकू, ही आपली सिंधूच आहे. तेव्हा आता काकूसुद्धा राघवकडे बघू लागते. तेव्हा आता राघवकडे बघत काकू म्हणते की हिच्या नादाला लागून राघव तो सुद्धा आता खोटं बोलायला लागलाय. तर आता राघव म्हणतो की नाही काकू, मी जे काही सांगतोय ना ते सगळं खरं आहे. राघव आता काकूची माफी मागतो आणि म्हणतो की I am sorry काकू, मी कृष्णाचं सत्य तुम्हाला नाही सांगितलं, पण खरं हेच आहे की ही आपली सिंधू आहे. असे राघव काकूला बोलताच काकू आता सिंधूकडे बघत बारकाईने सिंधूकडे आता एकटक नजरेने बघू लागते. आणि आता इकडे काकूच्या डोळ्यासमोर सगळं काही येत असतं. इकडे मधूने आता सिंधूचा फोटो समोर धरलेला असतो आणि फोटोवर चाकूने आता मधूने आता ओरखडे मारलेले असतात आणि मधूने म्हटलेले असते की हे बघ, राया गेला आणि माझा आधार हा फक्त राघव होता, पण तू त्या राघवला सुद्धा माझ्यापासून हिरावून घेतलेस. राघवच्या बाळाला जर जन्म दिला तर राघवचे माझ्यावरचे प्रेम वाढेल, पण नाही सिंधू, तू सुद्धा तसं होऊ दिलं नाही. तेव्हा आता काकूला ते सगळं आठवलेलं असतं, पण तरीसुद्धा काकू आता राघवला म्हणते की राणी, हे असं करणं शक्यच नाही आणि तरीसुद्धा राघव तू ह्या अशा चोरट्या मुलीवरती विश्वास ठेवतोयस का? तेव्हा आता मग काकू म्हणते की राघव, मधू तुझी बेस्ट फ्रेंड आहे, ती असं करणं शक्य तरी आहे का? तेवढ्यात आता सिंधू काकूच्या पायाजवळ बसून म्हणते की काकू, आत्ताच सत्य काय आहे ना हे सगळ्यांसमोर आणण्याची वेळ आली आहे आणि हेच ते सत्य आहे, काकू तुम्ही स्वीकारा. तेव्हा आता सिंधू म्हणते की आता जे दिसतंय ना ते सत्य नाही आहे आणि आता मधूचं सत्य सगळ्यांसमोर आणण्याची हीच वेळ आली आहे काकू. मधूचं सत्य सगळ्यांच्या समोर आणण्याचं हीच वेळ आहे काकू, मी तर फक्त तुमची सिंधू आहे. असे सिंधूचे बोलणे ऐकताच आता काकूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते की या घरची सून तुमची सिंधू, आणि ते ऐकताच काकूला मोठा धक्का बसलेला असतो आणि अखेर राघव आणि सिंधूने मिळून आता मधूचे सत्य काकूसमोर आणलेले असते. तर आता काकू हीच खरी सिंधू ओळखून आता मधूला कोणती शिक्षा करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.